जालन्यात काँग्रेस कार्यकर्त्यावर अज्ञात तरुणांचा हल्ला, कार्यकर्ता रुग्णालयात दाखल. जालना शहरातील चंदनझिरा परिसरात वास्तव्यास असलेला काँग्रेसचा कार्यकर्ता अक्षय मोरे याच्यावरती साडेनऊ वाजेच्या सुमारास मतदानाच्या पूर्वसंध्येला काही तरुणांनी हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अक्षयला जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांसह उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी हे देखील रुग्णालयात दाखल झाले होते. या हल्ल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर आमदार कैलास गोरंट्याल यांनी रुग्णालयात जाऊन अक्षय मोरे याच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मात्र आमच्या विरोधकांनीच हा हल्ला केला असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. मात्र या घटनेनंतर युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर यांनी देखील रुग्णालयात जाऊन अक्षय मोरेच्या प्रकृतीची पाहणी केली. यावेळी त्यांनी अक्षय मोरे यांच्याशी बातचीत देखील केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत या घटनेशी आमचा संबंध नसून विरोधक राजकारण करत असल्याचं म्हटले. शिवाय अक्षय मोरे हा माझा महाविद्यालयीन मित्र आहे असं देखील अभिमन्यू खोतकर यांनी म्हटलंय.
समोरचा जो पार्टी आहे आमच्या पोरांना, त्याने त्याला धम दिला. याच्यानंतर कैलास गोरंट्यालसोबत दिसला तुझा हातपाय तोडणार. आणि मला सांगितलं की साहेब असं असं, मला ठीक आहे यार, लोक बोलतात करत नाही, पण ॲक्च्युअल असं झाला त्याचा हात आणि पाय तोडला. म्हणजे ज्या.
नाही, पहिलं तर मी सांगू इच्छितो की हा काय माझा आत्ताचा मित्र नाही. कॉलेजपासून आम्ही सर्वच जण इथे जेवढे आहेत सगळे आम्ही सोबत कॉलेजमध्ये बारावलीमध्ये होतो. आणि काही मैत्री हे राजकारणाच्या पलीकडच्या असतात आणि आमदारांना सवय प्रत्येक गोष्टात राजकारण आणायची, फेक नरेटिव्ह तयार करायची, म्हणून कदाचित त्यांना ते करता आला क केलं असेल. मला वाटतं याच्यात काही तथ्य नाही आहे आणि असलं असतं तर मी त्याला इथं येऊन भेटलो नसतो, त्याच्या आईवडिलांना इथं भेटलो नसतो.
अक्षयचं तुमच्याशी बोलणं झालंय, काय म्हणाला अक्षय?
अक्षय म्हटलं की दादा, तुमचं माझ्यामुळं तुमच्यावर जे काय आज आरोप होत आहेत ते काय मला पटण्यासारखे नाही आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने स्टेटमेंट द्या. म्हटलं राजकारण मी तर करायला आलेलो नाही आहे, मी फक्त तुझी भेट घ्यायला आलेलो आहे. राजकारण करायला आम्हाला वेगळे मैदान आहेत, तिथं आम्ही राजकारण करू.
अक्षय, तुला कोणी मारहाण केलेली आहे?
मी ते इंद्रायणी हॉटेलच्या थोडंसं अलीकडे तिथे थांबलो होतो, तर मला मागून तिघंजण गाडीवर आले आणि डायरेक्ट मारहाण केली, तिथं चालले गेले निघून.
कोण होतं ते?
काय ओळखीचं नव्हतं कोणीच.
कार्यकर्ते कोणचे होते?
नाही, कोणाचे कार्यकर्ते वगैरे मी असं सांगू शकत नाही, कारण की मला डायरेक्ट मागून येऊन म्हणजे हेच नव्हतं, तोंडाला बांधलेलं होतं पूर्ण पॅक.
हं. ते नाव वगैरे सांगता येईल ना? ओळख ओळख पटली?
नाही नाही, ओळख वगैरे काहीच नाही.
काय नाव तुझं?
माझा अक्षय विजयराव मोरे,
राहणार?
चन्नजिरा.